काहीच होत नाही. एक डाव असतो साहेब भूताचा, दिला तुम्हाला, ही वेळ येणार आहे पुन्हा.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेबाबत गोंधळ, मतपेट्या असुरक्षित असल्याचा शिवसेनेचा आरोप. मतमोजणी प्रक्रिया होणार पंचवीस तारखेला. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत सोळा जागांसाठी रविवारी पार पडलेल्या मतदान प्रक्रियेनंतर शेतकरी मतदार संघातल्या गण क्रमांक बाराची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात असलेल्या बूथवरील मतपेटी सील केल्यानंतर मतपेटीतील मतपत्रिकांना आग लागल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. त्यामुळे सोमवारी होणारी मतमोजणी प्रक्रिया पंचवीस तारखेला होणार असल्याचे सहाय्यक निवडणूक अधिकारी श्यामकांत साळुंके यांनी सांगितले. यावर शिवसेनेने आक्षेप घेत प्रशासकीय कामकाज व्यवस्थित सुरू नसल्याचे सांगितले. तसेच ज्या ठिकाणी मतपेट्या ठेवल्या आहेत ते असुरक्षित असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे.
गव्हर्नमेंट ऑफिस आहे, गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये जमावबंदीचे नियम लागू होतात का साहेब?
वकील साहेब, वकील साहेब, तुमच्या समोर तुमच्या समोर मी बसलेलो आहे.
साधे नियम असतात. मग हाकलले कसे पोलिसांनी? तुमच्या कार्यालयातून पोलीस जर कोणाला हाकलताय तर तुम्ही पोलिसांना सांगितलं पाहिजे.
तुम्ही बोलायला पाहिजे ना साहेब.
It is your duty.
आता बघा, तुम्ही आता पाहिजे त्यांना.
तुम्ही सांगा पोलिसांना.
मी कसं सांगणार?
का तुमचं ऑफिस आहे, हे तुमचं ऑफिस आहे साहेब.
कायदे कलेक्टरला मी सांगितलं पाहिजे, पोलिसांना मी सांगितलं पाहिजे, कमिशनर ऑफिसला मी सांगितलं.
ते बघा साहेब, तुम्ही निवड साहेब, एक मिनिट थांबा. निवडणूक आयोगाला निवडणूक निवडणूक.
जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित गणाचे दुबार मतदार होणार असल्याचे सांगण्यात आल्याने उर्वरित गणाचे तारखेला होणारी मतमोजणी पुढे ढकलण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. सोमवारी सकाळी मतमोजणीसाठी हजर झालेल्या उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली. यावेळी ज्या मतपेटीचा बिघाड झाला होता ती मतपेटी सोडून इतरांची मोजणी आजच करा अशी मागणी करत बाजार समिती सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या मांडला होता. यावेळी उमेदवार बुधाराम सरनोबत यांनी इथे आल्यानंतर आम्हाला मतमोजणी होणार नाही असे कळाले, आमची मतमोजणी आजच्या आज झाली पाहिजे अशी मागणी केल्याचे त्यांनी सांगितले.
ठेवलेले आहेत. त्या पूर्णपणे रूमला चार दरवाजे आहेत आणि तिथे आठ कर्मचारी जे खुर्च्या टाकून लांब कुठेतरी बसलेले आहेत. त्याच्यामुळे जिथे मतपेटी आणली जाते आणि तिला आग लागते, आग लागत असताना या लोकांनी विझवली हे बरोबर आहे, परंतु मतपेटी आणायला जेवढा वेळ गेला तेवढ्या वेळामध्ये आग नाही लागली, तर तिथे पोहोचल्यानंतर आग कशी लागली हे.
हा.
आज मतमोजणी होती. मतमोजणीसाठी आम्ही इथं आलो असता आम्हाला कळालं का मतमोजणी होणार नाही म्हणून.
हा.
इथं आल्यानंतर कळालं आम्हाला मतमोजणी होणार नाही म्हणून. आणि आता आम्ही त्यांना सांगितलं की आमची मतमोजणी आजच्या आज झाली पाहिजे.
हा.
आणि ज्या मतमोजणीसाठी शेड तयार केला होता ते बोलतात निर्णय ठेव- कळवतो तुम्हाला सांगतोय म्हणून, पण ते त्याच्या अगोदर मतमोजणीसाठी तयार केलेला शेड मोडाचं काढाचं काम चालू आहे त्यांचं.
हा. केलं.
की
सहकार विभागाच्या प्राधिकरणाने जो कार्यक्रम दिला होता त्याप्रमाणे आज मतमोजणी होणं आवश्यक होतं. आग लागली नाही तर आग लावलेली आहे आणि हा घातपात आहे, त्याची चौकशी झालीच पाहिजे. परंतु सर्व निवडणूक झाल्यानंतर फक्त तीनशे मतदारांनी मतदान केलेली पेटी तिला आग लागली, त्यामुळे सर्वच मतमोजणी थांबवणं चुकीचं आहे. आणि प्राधिकरणाच्या नियमाप्रमाणे छप्पन्न नियम छप्पन प्रमाणे तर हे वागलेलेच नाहीत. त्यांना सोयीचा अर्थ काढून त्यांनी मतमोजणी पुढे ढकललेली आहे. आणि या आठ दिवसामध्ये जसा आता आगी आग लावण्याचा घातपात झाला तसा कोणत्याही प्रकारचा होऊ शकतो. शिवसेनेनी स्वबळावर निवडणूक लढवली आणि सर्व पक्ष एकत्र आलेले आणि त्यांनी धसका घेतला आणि म्हणूनच ही सर्व त्यांनी काम अवलंबलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतोच. परंतु ज्यांनी यामध्ये आग लावण्याचा प्रकार केला आणि ज्या अधिकारी त्यामध्ये सहभागी आहेत त्यांच्यावर निश्चितपणे कार्यवाही झाली पाहिजे.
स्ट्रॉंग रूमचं निरीक्षण केलं तुम्ही, ते तुम्हाला का आढळून आलं?
हे स्टोर रूम
स्ट्रॉंग रूमचं निरीक्षण केलं तेव्हा तुम्ही पण स्वतः होते. स्ट्रॉंग रूममध्ये कुठल्याही प्रकारच्या सुरक्षता नाही आहे.
खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या माईक.
स्ट्रॉंग रूम ज्या पद्धतीनं स्ट्रॉंग रूम असायला पाहिजे नियमाप्रमाणे, तिला बॅरिकेड पाहिजे, तिला चाऱ्या बाजूनी सील पाहिजे, वरच्या ज्या ग्रिल्स आहेत तिथे पुष्टे लावल्या आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे का ह्यामध्ये काहीतरी गोडबंगाल आहे.
सहाय्यक निवडणूक अधिकारी श्यामकांत साळुंके यांनी काल हा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना पाठवला. त्यानंतर त्यांनी मतमोजणीला स्थगिती दिली आहे. उमेदवारांची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवली आहे असे सांगण्यात आले. यावेळी आमदार सुभाष भोईर, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, माजी महापौर तथा नगरसेवक राजेंद्र देवळेकर, ठाणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रकाश म्हात्रे यांनी सहाय्यक निवडणूक अधिकारी साळुंके यांची भेट घेत निर्णय मागे घेण्याची मागणी केली. याबाबत निवडणूक अधिकारी शहाजी पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य निवडणूक प्राधिकरणाला चोवीस मार्च रोजी सदर चारशे बेचाळीस मतदार असलेले बूथवर मतदान व पंचवीस तारखेला सदर बूथसह इतर जागांची मतमोजणी होईल असा प्रस्ताव पाठवला आहे. त्याची मान्यता आल्यानंतर पुढील निर्णय होईल असे सांगण्यात आले.
जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांनी आत्ताच नुकताच एक आदेश काढलेला आहे की ज्या ज्या मतदान केंद्रावर दुबार मतदार होणार आहे ती आहे चोवीस तारखेला आणि मतमोजणी जी आहे ती पंचवीस तारखेला. त्यामुळे जिल्हा निवडणूक अधिकारी तथा राज्य सहकार निवडणूक प्राधिकरण यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे ती निवडणूक होणार आहे.
स्ट्रॉंग रूम बद्दल आपण काय निर्णय घेतला आहे?
स्ट्रॉंग रूम संदर्भात आत्ताच माननीय आमदार महोदयांनी जिल्हा निवडणूक अधिकारी सॉरी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि ते चर्चेनंतर पुढील कारवाई करण्यात.
त्यानंतर शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, आमदार सुभाष भोईर आणि पदाधिकाऱ्यांनी पोलिसांना बरोबर घेऊन स्ट्रॉंग रूमच्या बाहेरील परिस्थिती पाहिली. काही स्ट्रॉंग रूमला बाहेरून ग्रिल न लावता फक्त पुठ्ठे लावण्यात आल्याचे पाहून शिवसैनिक संतप्त झाले होते. शेतकरी मतदारसंघातल्या गण क्रमांक बाराची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात असलेल्या बूथवरील मतपेटी सील केल्यानंतर मतपेटीतील मतपत्रिकेला आग लागली होती. याचा शिवसेनेने निषेध करत चौकशी झाली पाहिजे असे शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी सांगितले. तर स्ट्रॉंग रूममधील मतपेट्या असुरक्षित असून आठ दिवसात पुन्हा घातपात होऊ नये म्हणून पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला पाहिजे असे आमदार सुभाष भोईर यांनी यावेळी सांगितले. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी शंकर जाधव, कल्याण.